नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर एकतीस मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूयात आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार. आंतरराष्ट्रीय सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या अकरा पॉईंट पन्नास डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे. जाणकारांच्या मते साडेतीन ते चार वर्षाच्या निचांकी स्तरावरती असणारा हा सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला मे महिन्यात सुधारताना दिसणार आहे. आणि या सुधारणेमध्ये जर एकतीस मे पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बारा पॉईंट पन्नास डॉलर प्रति बुशेल्स इथपर्यंत गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. या अनुकूल असणाऱ्या घडामोडीचा परिणाम शंभर टक्के देशातील सोयाबीनच्या भावावरती होणार. शिवाय देशामध्ये जी सोयाबीनची विक्री आजच्या घडीला एक लाख पंचवीस हजार क्विंटलच्या आसपास आहे, ही विक्री आपल्याला एकतीस मे पर्यंत हमखास एक लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे. यामुळे कुठेतरी मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार, यामुळे सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार. जो सोयाबीनचा भाव हा सध्या चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे, याच्यामध्ये आपल्याला दोनशे रुपयाची सुधारणा एकतीस मे पर्यंत दिसून सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार चारशे ते चार हजार आठशे पर्यंत राहण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार सहाशेच्या वर भाव मिळाला तर इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, चार हजार आठशेच्या भावावर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.